नमस्कार, मी प्राची आणि india files च्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांची कारकीर्द. बहुगुणसंपन्न राजकारणी असे अटल बिहारी वाजपेयी पन्नासहून अधिक वर्ष भारतीय राजकारणात सक्रिय होते. राजकीय प्रवासातील अतिशय आदर्शवादी नेता म्हणून त्यांना ओळखलं जातं. पंडित जवाहरलाल नेहरू नंतर जर कोणी तीन वेळा पंतप्रधान झाले असेल तर ते होते अटल बिहारी वाजपेयीजी. पाच दशकांहूनही अधिक काळ संसदेत असलेले अटलजी एकमेव असे नेते होते की जे चार वेगवेगळ्या राज्यांमधून खासदार म्हणून निवडून आले होते. भारताला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीच अटलजी भारताच्या राजकारणात आले होते. त्यांनी गांधीजींसोबत भारत छोडो आंदोलनात देखील भाग घेतला होता आणि अनेक वेळा तुरुंगवास देखील भोगला होता. म्हणजेच एक स्वातंत्र्य सैनिक म्हणून अटलजींचा राजकीय प्रवास सुरू झाला होता. भारत छोडो आंदोलनाच्या दरम्यान जेव्हा ते तुरुंगात गेले त्याचवेळी त्यांची श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्याशी देखील ओळख झाली होती. त्यांच्याकडून ते राजकारणाच्या युक्त्या देखील शिकले. नंतरच्या काळात मुखर्जींची तब्येत बिघडायला लागली आणि लवकरच त्यांचे निधन देखील झाले होते. त्यानंतर अटलजींनी भारतीय जनसंघाची सूत्रे आपल्या हातात घेतली आणि त्याचा देशभर विस्तार देखील केला. पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या निधनानंतर तर अटलजी जनसंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बनले. भारतीय राजकारणात जनसंघ पक्षाला पुढे आणण्यासाठी अटलजींनी अनेक परिश्रम घेतले. यात त्यांनी लालकृष्ण अडवाणींसारख्या काही ज्येष्ठ नेत्यांची देखील मदत घेतली. एकोणावीसशे सत्याहत्तर मध्ये जेव्हा भारतीय जनसंघ पक्षाने भारतीय लोकदलासोबत युती केली त्याचे नाव होते जनता पार्टी. यानंतरच्या काळात जनता पक्षाची झपाट्याने वाढ झाली आणि स्थानिक निवडणुकांमध्ये देखील जनता पक्षाला यश मिळाले होते. जनता पक्षाचेच नेते मोरारजी देसाई पंतप्रधान देखील झाले होते आणि सत्तेवर आले तेव्हा अटलजींना त्यांनी एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्टर केले होते. या मंत्रिपदाच्या काळात ते चीन आणि पाकिस्तानमध्ये देखील गेले होते. या देशांशी भारताचे संबंध सुधारवण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. मोरारजी देसाईंनी जेव्हा पंतप्रधान पदाचा राजीनामा दिला तेव्हा जनता पक्षाचे देखील विघटन होऊ लागले. यानंतर वाजपेयींनी अडवाणी आणि भैरोसिंग शेखावत यांच्यासारख्या नेत्यांना घेऊन भारतीय जनता पक्षाची स्थापना केली आणि ते भारतीय जनता पक्षाचे पहिले राष्ट्रीय अध्यक्ष देखील बनले. यानंतरच्या पुढील पाच वर्षाच्या कालावधीत अटलजीच पक्षाचे अध्यक्ष होते. एकोणावीसशे चौऱ्याऐंशीच्या निवडणुकीत भाजपाला फक्त दोन जागा मिळाल्या होत्या. अटलजींनी पक्ष मजबूत करण्यासाठी यानंतरच्या कालावधीत खूप मेहनत घेतली आणि एकोणावीसशे एकोणनव्वदच्या संसदेच्या पुढच्या निवडणुकीत भाजपाला तब्बल अठ्ठ्याऐंशी जागांची आघाडी मिळाली. एकोणावीसशे एक्क्याण्णव मध्ये विरोधकांच्या मागणीमुळे पुन्हा एकदा संसदेच्या निवडणुका झाल्या.
ज्यावेळेस भाजपला एकशे वीस जागा मिळाल्या होत्या. दोन जागांपासून सुरू झालेला हा प्रवास दहाच वर्षात एकशे वीस जागांपर्यंत येऊन पोहोचला होता. यानंतर एकोणावीसशे त्र्याण्णव मध्ये अटलजी विरोधी पक्षनेते म्हणून खासदार झाले. नोव्हेंबर एकोणावीसशे पंच्याण्णव मध्ये मुंबईत झालेल्या भाजपाच्या परिषदेत अटलजींना भाजपचे पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून घोषित करण्यात आले होते. आता आपण पाहूयात अटलजींचा पंतप्रधान होण्याचा प्रवास. पी व्ही नरसिंहराव सरकारनंतर जेव्हा सार्वत्रिक निवडणुका घेण्यात आल्या त्यावेळेस एकोणावीसशे शहाण्णव साली भाजप हा सर्वात मोठा राजकीय पक्ष ठरला. साहजिकच राष्ट्रपतींनी भाजपला सरकार स्थापनेसाठी आमंत्रित केले, परंतु यावेळी भाजपकडे पूर्ण बहुमत नव्हते. विश्वासदर्शक ठराव पारित करण्यासाठी भाजपला पंधरा दिवसांचा कालावधी देण्यात आला होता. या कालावधीत मात्र भाजपला इतर पक्षांचा पाठिंबा मिळवता आला नाही. त्यामुळे भाजपचं हे सरकार पडलं आणि अवघ्या तेरा दिवसातच अटलजींना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला. यानंतर एकोणावीसशे शहाण्णव ते अठ्ठ्याण्णव या काळात आणखी दोन सरकारे स्थापन झाली होती, परंतु तीही पाठिंब्याअभावी पडली. यानंतर भाजपने इतर काही पक्षांसोबत मिळून एनडीएची स्थापना केली. यावेळी भाजप पुन्हा सत्तेवर आला. यावेळीही त्यांचे सरकार तेरा महिने टिकले. या तेरा महिन्यात ए I D M केने भाजपचा पाठिंबा काढून घेतल्यामुळे तेरा महिन्यानंतर हे सरकार कोसळले होते.
वो हर जगह अपने सरकार को गिराने के काम में लगा रहता है। ये हमारी परंपरा नहीं है, ये हमारी प्रकृति नहीं है। और मैं चाहता हूं ये परंपरा बनी रहे, ये प्रकृति बनी रहे। सत्ता का खेल तो चलेगा, सरकारें आएंगी जाएंगी, पार्टियां बनेगी बिगड़ेंगी, मगर ये देश रहना चाहिए, इस देश का लोकतंत्र अमर रहना चाहिए।
मात्र सत्तेवर आल्या आल्या यावेळी अटल बिहारी वाजपेयींनी आपल्या पंतप्रधान पदाची चुणूक जगाला दाखवून दिली, ती पोखरण दोन ही चाचणी घेऊन. नंतर एकोणावीसशे नव्याण्णवच्या कारगिलच्या भारत पाकिस्तान युद्धात भारताच्या विजयामुळे अटलजींचे सरकार आणखीनच मजबूत झाले. या विजयामुळे लोक त्यांच्याकडे भविष्यातील एक चांगला नेता म्हणून पाहू लागले होते. त्यानंतरच्या निवडणुकीत भाजपने एनडीएला पुन्हा मजबूत केले आणि निवडणुकीत उभे राहिले. कारगिल विजयाने भारतीय खूपच प्रभावित झाले होते आणि सर्वांनी यामुळे भाजपला पुन्हा एकदा विजय मिळवून दिला. त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर विराजमान झाले आणि या सरकारने पाच वर्षांचा कालावधी पूर्ण केला. या पाच वर्षांच्या काळात सर्व पक्षांच्या पाठिंब्याने अटलजींनी ठरवले होते की ते देशाची आर्थिक व्यवस्था सुधारण्यासाठी खाजगी क्षेत्राला पुढे नेतील. राष्ट्रीय महामार्ग विकास प्रकल्प आणि प्रधानमंत्री ग्राम सडक योजना या अटलजींच्या या काळातील महत्त्वाकांक्षी योजना ठरल्या.
अटलजींनी याशिवायच परदेशी गुंतवणुकीला देखील चालना दिली आणि लोकांना माहिती तंत्रज्ञान क्षेत्राबद्दल जागरूक केले. सन दोन हजार मध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन भारत दौऱ्यावर आले होते. या दौऱ्याचा दोन्ही देशांच्या प्रगतीवर आणि संबंधावर मोठा परिणाम झाला. पोखरण दोनच्या चाचणीनंतर अमेरिकेने भारतावर अनेक निर्बंध लागू केले होते. बिल क्लिंटन यांच्या या भेटीनंतर भारताचे हे संबंध सुधारण्यास देखील अनेक मदती झाल्या. दोन हजार एक मध्ये अटलजींनी पाकिस्तानचे राष्ट्रपती परवेज मुशर्रफ यांना भारत भेटीचे आमंत्रण दिले होते, कारण भारत पाक संबंध सुधारावेत अशी त्यांची मनापासून इच्छा होती. आग्रा येथे झालेली ही चर्चा लोकांना आजही आठवते. यानंतर लाहोरसाठी बस देखील सुरू झाली, ज्यामध्ये अटलजींनी स्वतः प्रवास केला होता, परंतु त्यांची ही मोहीम यशस्वी होऊ शकली नाही. अटलजींच्या परराष्ट्र धोरणात फारसा बदल झाला नाही, परंतु जनतेने त्यांच्या या धोरणाचे कौतुक मात्र नक्कीच केले. पंतप्रधान पदाच्या याच कालावधीत अटलजींनी अजून एक महत्त्वाची योजना राबवली, ती म्हणजे सर्व शिक्षा अभियान. ग्रामीण भागातील सर्व मुलांपर्यंत शिक्षण पोहोचवण्यासाठी ही योजना अतिशय महत्त्वाकांक्षी ठरली. आपल्या पंतप्रधान पदाच्या कालावधीत अटलजींनी ज्या आर्थिक सुधारणा घडवून आणल्या, त्यानंतर भारताची जी डी पीची वाढ सहा ते सात टक्के अशी वाढ नोंदवली गेली होती आणि यातून भारताचे नाव जगभर गाजलं देखील होतं. परंतु दोन हजार चार मध्ये जेव्हा पुन्हा निवडणुका झाल्या त्यावेळेस भाजपला बहुमत मिळवण्यात अडचणी आल्या. काँग्रेसचा विजय झाला आणि अटलजींना पंतप्रधान पदाचा राजीनामा द्यावा लागला. यानंतर दोन हजार पाच मध्ये अटलजींनी राजकारणातून निवृत्तीची घोषणा देखील केली. दोन हजार नऊ मध्ये झालेल्या निवडणुकीत सुद्धा त्यांनी भाग घेतला नाही. परंतु तीन वेळा पंतप्रधान झाल्यानंतर त्यांनी अनेक महत्त्वाच्या गोष्टी केल्या, त्यांचा आढावा आपण परत एकदा पाहूयात. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये जेव्हा तेरा महिन्यांसाठी हे सरकार बनलं होतं, त्यावेळेस सत्तेवर आल्यानंतर अवघ्या एका महिन्यात त्यांच्या सरकारने पोखरण दोनची भूमिगत अणुचाचणी घेतली. ही चाचणी पूर्णतः यशस्वी झाली, ज्याची देशात आणि परदेशात जोरदार चर्चा झाली होती. या चाचणीबद्दल सविस्तर आपण आधीच्या व्हिडिओजमध्ये पाहिलेलंच आहे. अटलजींनी सुरू केलेली महत्त्वाकांक्षी योजना होती राष्ट्रीय महामार्ग विकास प्रकल्प आणि प्रधानमंत्री ग्रामसडक योजना. ह्या योजना त्यांच्या हृदयाच्या खूपच जवळ होता, कारण ते स्वतःही त्याचे काम पाहत असत. एन एच डी पीच्या माध्यमातून त्यांनी देशातील चार प्रमुख शहरे म्हणजेच दिल्ली, मुंबई, चेन्नई आणि कोलकाता यांना जोडण्याची ही योजना अंमलात आणली. प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतून भारताच्या गावागावांमध्ये रस्ते पोहोचले. या लहान गावांना शहरांशी जोडलं गेलं. कारगिल युद्ध आणि दहशतवादी हल्ल्यादरम्यान देखील अटलजींनी घेतलेले अनेक निर्णय त्यांचे नेतृत्व आणि मुत्सद्देगिरीची सर्वांना साक्ष देते. दरम्यान पंतप्रधान होण्याआधी देखील अटलजींनी अनेक मंत्रिपदं भूषवली होती. एकोणावीसशे ब्याण्णव मध्ये देशासाठी चांगले काम केल्याबद्दल अटलजींना पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. याशिवाय एकोणावीसशे चौऱ्याण्णव मध्ये त्यांना सर्वोत्कृष्ट सांसद हा पुरस्कार देखील मिळाला होता. वाजपेयींच्या सरकारने आर्थिक उदारीकरण, खाजगीकरण आणि भारताची संरक्षण क्षमता विकसित करण्याचं महत्त्वाचं काम देखील केलं.
एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यात जेव्हा कारगिल युद्ध झालं तेव्हा वाजपेयींच्या नेतृत्वाची कसोटी लागली होती. त्यांना गंभीर संकटाचा सामना करावा लागला होता. त्यांच्या खंबीर नेतृत्व आणि मुत्सद्दी कौशल्यामुळे भारताला कारगिलमध्ये धोरणात्मक उंचीवर नियंत्रण मिळवण्यात मदत झाली आणि भारताला आंतरराष्ट्रीय समर्थन देखील मिळालं होतं. वाजपेयी हे पहिले असे राजकारणी ठरले ज्यांनी संयुक्त राष्ट्रसभेच्या महासभेत हिंदीमध्ये भाषण केले होते. वाजपेयींचा पंतप्रधान म्हणून तिसरा कार्यकाळ एकोणावीसशे नव्याण्णव मध्ये सुरू झाला आणि दोन हजार चार पर्यंत टिकला. या काळात या सरकारला आर्थिक मंदी, अंतर्गत असंतोष याशिवाय जातीय तणाव अशा अनेक गोष्टींचा सामना करावा लागला होता. तथापि विचारसरणींमध्ये समतोल साधण्याची आणि आघाडी सरकारमध्ये स्थिरता राखण्याची वाजपेयींची क्षमता वाखाणण्याजोगी होती. त्यांच्या सरकारने सर्वसमावेशक वाढ आणि विकासावर लक्ष केंद्रित केले. पाकिस्तानशी शांततापूर्ण चर्चा घडवून आणली, ज्यामुळे दोन हजार एक मध्ये ऐतिहासिक अशी आग्रा शिखर परिषद देखील झाली होती. फेब्रुवारी दोन हजार दोन मध्ये गोध्रा येथे झालेल्या जळीत कांडानंतर गुजरातमध्ये दंगली उसळल्या होत्या. वाजपेयी तेव्हा गुजरातच्या दौऱ्यावर देखील गेले होते. त्यावेळी पत्रकारांनी वाजपेयींना विचारलं की नरेंद्र मोदींना तुम्ही काय संदेश द्याल, तेव्हा ते म्हणाले होते की मुख्यमंत्र्यांनी राजधर्माचं पालन करायला हवं, राजासाठी त्याची प्रजा समान असायला हवी, जातीच्या आधारावर धर्माच्या आधारावर भेदभावाला जागा नसली पाहिजे. त्यांचे हे उत्तर कमालीचं गाजलं होतं. दोन हजार चारच्या निवडणुकीनंतर वाजपेयींनी राजकीय निवृत्ती स्वीकारली. तब्येतीच्या कारणास्तव त्यांनी पुन्हा निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतला होता. परंतु भाजपच्या अनेक नेत्यांचे वरिष्ठ राजकारणी आणि मार्गदर्शक म्हणून त्यांनी प्रभावी भूमिका बजावली. दोन हजार चौदा मध्ये अटलजींना देशाचा सर्वोच्च सन्मान भारतरत्न पुरस्कार देण्यात आला. पंचवीस डिसेंबर हा त्यांचा वाढदिवस. या दिवशी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते त्यांच्या निवासस्थानी जाऊन हा सन्मान त्यांना देण्यात आला होता. पहिल्यांदाच कोणा राष्ट्रपतींनी प्रोटोकॉल मोडत असा काही उपक्रम केला होता. वाजपेयींचे भारतीय राजकारण आणि राष्ट्रनिर्मितीतील योगदान सर्वत्र मान्य केले जाते. त्यांचे इतर पक्षातील नेत्यांशी देखील मैत्रीपूर्ण संबंध होते. त्यांचा संयमी दृष्टिकोन आणि सर्वसमावेशक वृत्तीमुळे त्यांना राजकारणाच्या सर्व स्पेक्ट्रममधून आदर मिळाला होता. यामुळेच माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी वाजपेयींना राजकारणातील भीष्म पितामह अशी उपाधी दिली होती. india files चा आजचा हा भाग आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट्समधून जरूर कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी सबस्क्राईब करा Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.